पण गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही सातत्याने संघर्ष करत आहे सर. आमचे हे चौथं आंदोलन आमचं आहे आणि आमची प्रमुख मागणी अशी आहे की आमचे जे 861 विद्यार्थी पात्र झालेले आहेत फेलोशिपच्या संदर्भात, त्या 861 विद्यार्थ्यांना सारथी आणि महाज्योतीच्या धर्तीवर आम्हाला ही सरसकट फेलोशिप मान्य करावी आणि लवकरात लवकर करावी. आणि जर ही फेलोशिप लवकरात लवकर मान्य करत नसेल तर असं ह्या सरकारने समजू नये की आमच्या मागे कुणीच नाही, आम्ही फक्त विद्यार्थी आहोत. आमच्या मागे पूर्ण महाराष्ट्रातला समाज आहे, महाराष्ट्रातला नव्हे तर हा मुद्दा जर चिघळला तर हा भारतभर आणि भारताच्या बाहेरही जाईल सर. अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना न्याय जर हे सरकार देऊ शकत नसेल तर ह्या सरकारने तात्काळ खुर्च्या खाली केल्या पाहिजेत असं आम्हाला वाटतं.
आमच्या आंदोलनाला आज 29 दिवस इथं बसून होत आहे, परंतु गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही आमच्या मागण्या मान्य करत आहे, पण ही सरकार आम्हाला वारंवार फक्त आश्वासन देत आहे आणि आश्वासन फक्त असं सांगते की हो आम्ही पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे. मग या सरकारला लाज कशी वाटत नाही की आज उच्च शिक्षित असलेला वर्ग हा इथं त्यांच्या हक्काकरता रस्त्यावर उतरलेला आहे. मग आज आमचे विद्यार्थी हे कोणत्या परिस्थितीमध्ये जगत आहे या सरकारला का समजत नाहीये. आज आमचे विद्यार्थी आमचं घरदार सोडून आम्ही बाहेर गावावरून कुठून तरी आलेले आहे, जिथं शिक्षण करतो आम्ही ते सर्व सोडून इथं आलेले आहे. आणि आज आमचे विद्यार्थी आम्हाला राहण्याची कुठे इथे व्यवस्था सुद्धा नाहीये. आम्ही आज कुठेतरी आमच्या नातेवाईकांकडे किंवा कुठेतरी ऑफिसमध्ये कुठेतरी दिवस काढत आहे. आणि आज सांगायचं म्हणजे की आमच्या विद्यार्थ्यांची आम्ही आंघोळीला महानगरपालिकेचं बाथरूम यूज करत आहे. म्हणजे आज इथं उच्च शिक्षण घेणारा हा वर्ग बाथरूम महानगरपालिकेचं यूज करत आहे आणि या सरकारला लाज कशी वाटत नाही की आज आमच्या तब्येती जर खराब झाल्या तर या आमच्या तब्येतीवर किती मोठा वाईट परिणाम होणार आहे. आणि आज आमचं शिक्षण कुठेतरी म्हणजे शिक्षणावर आमच्यावर कुठेतरी दबाव आणला जात आहे. ही सरकार जातीवादी आहे मुळात. म्हणजे जर या सरकारने महाज्योती या संस्थेला 1226 जागा वाटून दिलेल्या आहे, सारथी या संस्थेला 856 जागा दिलेल्या आहे, तर मग आमच्याकरता का न्यायाची भूमिका घेत नाही? 861 विद्यार्थ्यांना का न्याय देत नाहीये? हे मुळात आमचा हा मुद्दा आहे.
जातिवाद से, इस मनुवाद से, इस मोदीवाद से, इस फडणवीस से, इस शिंदे सरकार से. अरे बोल मेरे भैया, अरे फुले वाली, अरे बिरसा वाली, अरे अन्ना वाली, अरे साहू वाली, अरे बोल मेरे बहना, अरे बोल मेरे भैया, अरे
आवाज दो, अरे आवाज दो, शिक्षण आमच्या हक्काचं,
हम एक हैं, हम एक हैं. अरे नाही कुणाच्या बापाचं,
शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.